हाय, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथं पेपर पॅटर्न घेतलेले आहेत आणि पेपर पॅटर्नवरून कसं कटिंग करायचं ते बघणार आहोत. हे छत्तीस साईजचं आहे आणि याला दीड इंच शिलाई मार्जिन मी दिलेली असते. जे पेपर पॅटर्न आपण सेल करतो, जे मी पेपर पॅटर्न विकते त्याला दीड इंच शिलाई मार्जिन दिलेली असते. पण बऱ्याचशा महिलांचं असं म्हणणं आहे की जर शिलाई मार्जिन वाढवायची वेळ आली तर ती कशी वाढवायची आणि कुठे वाढवायची, तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पेपर पॅटर्न ठेवून कापडवरती उंची कशी वाढवायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं सगळे पार्ट ठेवून घेतलेले आहे. तर तुम्ही म्हणत असाल तर बाही ठेवलेली नाही, पण मी बाही अस्तरची कट करणार नाहीये. हे अस्तर आहे, मेन कापडची बाही कट करणार आहे आणि मला ती पूर्ण इथपर्यंत बाही घ्यायची मनगटापर्यंत, तर ती बाही कशी कट करायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी सगळे पार्टला आपण टिक करून घेऊयात आणि आपल्याला जर वाढवायचं असेल तर आपल्याला या साईडने जागा सोडायची, या साईडने जागा सोडायची. बघा, प्रत्येक ठिकाणी मी जागा सोडलेली आहे. उंचीत सुद्धा मी अर्धा अर्धा इंच वाढवणार आहे आणि पाठीमागे सुद्धा अर्धा अर्धा इंच, पुढे पण अर्धा अर्धा इंच वाढवणार आहे. पहिले मी तुम्हाला उंची मोजून दाखवते. याची जी उंची आहे ती तयार चौदा इंच आहे, पण मला साडे चौदा इंच तयार घ्यायची तर साडे पंधरा इंचवरती मी टिक करून घेणार आहे. आता काय करायचं, आधी तर मी आहे तसं टिक करून घेणार आहे. इथं मी उंची वाढवून घेतलेली आहे, तुम्ही मोजून उंची वाढवायची आहे. हे बघा, आधी तर टिक करायचं आहे आपल्याला, आहे तसं टिक करून घ्यायचं आहे. गळाही मी आहे तसंच घेणार आहे, कारण गळा वाढवायची सुद्धा गरज येत नाही. इतके परफेक्ट पेपर पॅटर्न आहेत आपल्याकडे, खूप सुंदर ब्लाऊज बसतात, परफेक्ट फिटिंग फिनिशिंगने आपलं ब्लाऊज तयार होतं. मागचा गळा सुद्धा मी टिक करून घेते, मुंड्याचा शेप. आता आपल्याला साईजला वाढवायचे तर ते सुद्धा मी वाढवून दाखवणार आहे. आधी आहे तसंच टिक करून घेणार आहे मी, आहे तसं टिक केलेलं आहे. हा जो पार्ट आहे हा पण तसाच टिक करून घ्यायचा आहे. वाढवलं तर साईजला आपल्याला हे दोघंही पार्टमध्ये वाढवायला लागतं. जर आपल्याला साईज म्हणजे शिलाई मार्जिन जर वाढवायची असेल तर अशा पद्धतीने मी सगळे पार्ट टिक करून घेतले. म्हणजे तीन चारच पार्ट असतात विदाऊट क्रॉसपट्टीला. हे प्रिन्सेस कट जे आहे ते विदाऊट क्रॉसपट्टी आहे. आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीचे प्रिन्सेस कट किंवा कटोरी, फोर टक्स असे आपल्याकडे एकूण पंधरा प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत. तुम्हाला कुठलाही प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने पाठीमागचा भाग, पुढचा पार्ट आणि कटोरी आणि स्लीव्ज अशा पद्धतीने तुम्हाला मिळते. पफची स्लीव्ह सुद्धा आहे आपल्याकडे, छोट्या छोटी बाहीला सुद्धा पफ स्लीव्ज करू शकता तुम्ही. तर मी इथे मोठी बाही प्लेन करणार आहे. तर आता आपण आहे तसं जे माप आहे वाढवून घेणार आहोत. वाढवून का घेणार आहोत, कारण शिलाई मार्जिन एक्स्ट्रा हवी आहे. तर इथून आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, इथून सुद्धा आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. मोजून घ्यायचं आहे तुम्ही.
ही झाली साईज. साईज इथं आपण वाढवलेली आहे. तसंच आपल्याला उंचीमध्ये वाढवायचं आहे. उंचीमध्ये सुद्धा वाढवून घेतलेला आहे. तर आधी आपल्याला आहे तसं टिक करायचं आहे आणि नंतर उंची वाढवायची आहे. आता आपल्याला इथंही उंची वाढवून घ्यायची आहे, याची सुद्धा उंची वाढवायची आहे आपल्याला. प्रत्येक पार्टची उंची वाढणार आहे. इथं सुद्धा आपली साईज वाढणार आहे. इथं साईज वाढली म्हणल्यावर इथं वाढवायची, इथं वाढवायची गरज नाही. आणि पुढचा भाग जो आहे तो मी बंद घेणार आहे, पाठीमागे हुकलूप पट्टी घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही तिघही पार्टमध्ये आपण उंची वाढवलेली आहे आणि साईजला जे आहे दोघं पार्टमध्ये वाढवून घेतलेला आहे, कारण दोन इंच शिलाई मार्जिन हवं आहे. तयार होऊन आपलं सव्वा एक इंच उरतं, दीड इंच मी जे देते ते, तर दोन इंचाचं पावणे दोन तर दीड इंच आपलं शिलाई मार्जिन तयार होणार आहे. तर इथं अशा पद्धतीने मी टिक करून घेतलेलं आहे. आणि तुमची जर स्लीव्हचं असेल तर स्लीव्ज इथं तुमची आरामात बसते, इथं स्लीव्ज बसवायची आहे आणि कटिंग करून घ्यायचं. हे एक मीटर पीस आहे आणि साईज आहे छत्तीस. छत्तीस मध्ये मी अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा वाढवलेला आहे. जर एखादा कस्टमर म्हणत असेल की माझी तब्येत कमी जास्त होती, मला शिलाई मार्जिन वाढवायचे, तर तुम्ही नक्कीच वाढवू शकता. आता आपण हे सगळं जे टिक करून घेतलेले आहे ते सगळे पार्ट कट करून घेऊयात. तर इथे आपण अशा पद्धतीने हे पार्ट कट करून घेतलेले आहेत. तिघही पार्ट कट झालेले आहेत. आपली बाही आणि पुढचा भाग राहिलेला आहे कट करायचा, तर तो पुढचा भाग सुद्धा मी कट करून घेणार आहे. पुढचा जो गळा आहे मला आहे तेवढाच ठेवायचा आहे. तुम्हाला वाढवायचा असेल तर वाढवू सुद्धा शकतात, फक्त खाली गोल आकार द्यायचा आहे वाढवताना. तर अशा पद्धतीने हा गळा सुद्धा कट झालेला आहे आपला. आता जे मेन कापड आहे ते कटिंग करणार आहोत. इथं मेन कापड आहे, तर इथे आपण पिना लावून घेतले, तिघही पार्ट मी सेट करून घेतलेले आहेत, पिना लावून घेतलेत. आता कटिंग करायची आणि जो राहिलेला कापड आहे इथं मी हा कापड दीड मीटर घेतलेला आहे. तर हे तीन पार्ट बसवायचे, राहिलेल्या कापडमध्ये आपल्याला फुलबाही कट करायची. बाहीला अस्तर येणार नाही, बिना अस्तरची बाही असणार आहे. तर आता आपण कट करून घेऊयात.
गळा मी जॉईन करताना कट करत असते, गळा मी कट करणार नाही, फक्त उंचीला इथं कट करून घेणार आहे. हा झाला आपला एक पार्ट. पिना लावल्यामुळे बघू शकता तुम्ही जागचा पार्ट हालत नाही, अशा पद्धतीने कटिंग केलेली आहे. आता हा पार्ट आपण साईडला ठेवून देऊयात. हा जो पाठीमागचा भाग आहे हा कट करून घेऊयात. तुमचा जर कापड जास्त कापडचे धागे निघत असतील तर एक्स्ट्राचं कट करायचं आहे आपल्याला, थोडं पाव इंच अर्धा इंच एक्स्ट्राचं मी पाव इंच घेते. जास्त जर धागे निघत असतील तर अर्धा इंच एक्स्ट्रा कट केलं तरीही चालतं. जे मी अगदी मापात कट करून घेत आहे तिथं अर्धा इंच कट करायचं आहे. तर इथं हे आपले पार्ट कट झालेले आहेत. पाठीमागचा भाग आहे. ही आहे प्रिन्सेस कटची कटोरी. हा जो आकार आहे हा जर परफेक्ट आला तर आपली कटोरी अगदी परफेक्ट बसते, कप अतिशय सुंदर तयार होतो. आणि हा आपला गळ्याचा पार्ट आहे, हा मी कट केलेला नाही गळ्याचा भाग. तर आता आपण आहे त्या कापडमध्ये स्लीव्ज बसवणार आहोत. स्लीव्ज ही लांब स्लीव्ज येणार आहे मनगटापर्यंतची. तर इथं आपण बाही घेणार आहोत पंचवीस इंचाची तयार. तर मी सत्तावीस इंचावरती टिक करते कारण कापड खाली थोडासा कमी जास्त आहे, तो मी कट करून घेणार आहे. एक्स्ट्राचं मी दोन इंच घेणार आहे कारण अस्तर नाही, यालाच फोल्ड करणार आहे. तर सत्तावीस इंचावरती मी टिक करून घेतलेलं आहे आणि जी आपली कोपरपर्यंतची बाही असते त्याच्यावरून आपण ही पंचवीस इंचाची बाही अगदी परफेक्ट तयार करू शकतो. तर आपण आहे तसंच आधी मार्क करून घेऊयात. तर इथं आपण ही बाही ठेवून घेतलेली आहे आणि बाहीची उंची जी आहे ती मी पंचवीस इंच तयार घेतलेली आहे. सत्तावीस इंचावरती टिक केलं, इथं थोडा कापड कमी जास्त आहे, तो अर्धा इंच कट होणार आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन मी वाढवलेला आहे. आता ही बाही आहे ही छातीचा चौथा भाग एवढी आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ही बाही कट केलेली आहे. आता पाठीमागच्या भागात आपण जवळजवळ अर्धा इंचपेक्षा थोडं जास्त वाढवलेलं आहे, तर इथं सुद्धा आपल्याला तसंच वाढवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथं वाढवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचंय, दंडघेरचं माप टाकायचंय. दंडघेरचं माप हे जे आहे आपलं दहा इंचचं जेवढा दंडघेर येत असेल तेवढ्याचं माप इथं टाकायचं आहे. मी दंडघेर मोजून घेते. जो कोपरपर्यंतचा दंडघेर आहे तो माझा आहे बारा इंच.
तर सहा इंच अशा पद्धतीने फोल्ड टिक करून घ्यायचा आहे आणि इथून दोन इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, अशा पद्धतीने मी टिक करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, इथला हा जो भाग आहे हा काढायचा आहे. आता इथं मनगटापर्यंत जेवढी आपली दंडघेर येत असेल, जसं की आपण राऊंड मोजून घेतो ते जसं येत असेल, इथं मी आठ इंच घेते, थोडा लूजच ठेवते. ठीक आहे, आठ इंच, आठच्या निम्म चार प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आणि जे आपण अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे ते मी इथं वाढवून घेतले ऑलरेडी. ठीक आहे, आता आपण मार्करने टिक करून घेऊयात आणि कट करून घेऊयात. डायरेक्ट कट केलं तरी चालणार आहे. आता आपण इथं हा पाठीमागचा भाग टिक करून घेतलेला आहे बाहीचा, पुढचा भाग टिक करून घेऊयात. अशा पद्धतीने मी पुढचा भाग सुद्धा टिक करून घेतलेला आहे. मार्करचं निघणार नाही म्हणून मी इथं पेन्सिलने टिक करून घेतलंय, मला दिसतंय ते, पण अशा पद्धतीनेच तुम्हाला टिक करायचं आहे, मोजून टिक करायचं आहे नेहमी. तर आता आपण कट करून घेऊयात. हा जो एक्स्ट्राचा भाग आहे अर्धा इंच तो मी कट करून घेते, कारण कापड जो आहे तो खालीवर आहे, कमी जास्त कापड आहे. अशा पद्धतीने कट करून घेतला. आता हा जो कापड राहिला आहे आपला शिल्लक, या कापडपासून आपल्याला हुकलूक पट्टी, कंबर पट्टी असं तयार करायला हा कापड लागणार आहे. तर हा कापड आपल्याला जपून ठेवायचा आहे, फेकायचा नाही. तर मी हा साईडला ठेवून घेते आणि हा जो पुढचा भाग आहे हा आपण कट करून घेऊयात. हा फक्त दोनच जे पार्ट असतात वरचे त्यांचा कट करायचा असतो. इथं मी खाचा पाडून घेते आधी, बाही लावायला सोपं जातं खाचा पाडल्यानंतर. आता पुढचा जो भाग आहे तो मी कट करून घेते. अशा पद्धतीने हा पुढचा भाग कट करून घेतलाय. पुढचा भाग लगेच लक्षात येतो कारण तो खोल भाग असतो. तर अशा पद्धतीची आपली ही पंचवीस इंचाची तयार बाही कटिंग करून झालेली आणि माप कसे घ्यायचे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले सगळेच पार्ट.
तुम्हाला जर अशाच पद्धतीचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज अतिशय सुंदर बसतं आणि परफेक्ट फिटिंग फिनिशिंगने ब्लाऊज तयार होतं. आणि पेपर पॅटर्नवरती सध्या डिस्काउंट आणि ऑफर चालू आहे, ज्यांना हवे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha fashion ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.